पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आम आदमी पार्टीकडून सत्ताधारी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं. त्यांनी सरकारच्या विरोधात घोषणा दिल्या व सोबतच महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा देखील मागितलाय आणि काल जे रात्री गोळीबाराचा प्रकार घडला त्याची प्रात्यक्षिका देखील दाखवलाय.
आज आपण आंदोलन केलंय कालच्या झालेल्या प्रकाराबाबत, काय सांगाल?
काल सर्वांना, सर्व महाराष्ट्राने बघितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीनं गुंडागर्दी कोणत्या लेवलवर नेऊन ठेवलेली आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या उल्हासनगरमधील आमदारांना, गणपतराव गायकवाड नाव आहे त्यांचं, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार केलेला आहे. मला असं वाटतंय की सगळ्या ज्या काही पायऱ्या असतील त्या सगळ्या भाजपा सरकारनं ओलांडल्या जातात. ह्यांना खाली खेचल्याशिवाय आता महाराष्ट्रातील जनतेना गप नाही बसणार, इथपर्यंत हे मोठं प्रकरण आहे. मला असं वाटतं की आजपर्यंत आपण ऐकलं आहे की माझ्याकडे तर आकडेच सगळे की महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात तुम्हाला सर्वांसाठी माहितीसाठी सांगतो, पंच्याहत्तर टक्के मंत्री त्यांच्याकडं क्रिमिनल केसेस आहेत, त्याच्यातले जवळपास पासष्ट टक्के सिव्हिअर क्रिम क्रिमिनल केसेस असलेले मंत्री आहेत हे सगळे. आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे याच्यावर केसचा जर आकडा काढला तर अठरा केसेस आहेत त्यांच्यावर, सिव्हिअर केसेस आहेत. मग हे असे जर मंत्रिमंडळ, असे जर मंत्री असतील, असे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्राचं जे काही विद्रुपीकरण झालेलं आहे, जे काही गुंडागर्दी झालेलं आहे, हे ह्यांच्या सांगण्यावरूनच होतं आहे. म्हणजे आम आदमीचा तर सरळ सरळ पूर्ण ह्यांच्या ह्यांच्यावर आरोप आहे की ह्याला पोसणारे, गुंड पोसणारे. काल तर उघडच झालं आहे की संविधानिक पद असणारे, आमदार असणारे, मंत्री असणारे लोक जर गोळीबार करायला लागले तर भारतीय जनतेनं, महाराष्ट्रातील जनतेनं जायचं कुठं? म्हणजे हे हे इथंच नाही थांबणार. आम आदमी पार्टी पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करणार आणि भारतीय जनता पार्टीला जबाब विचारणार की असल्या गुंडावर तुम्ही कारवाई करणार आहेत का नाहीत करणार आहेत. आणि पोलीस यंत्रणेवर एवढ्या मोठ्या प्रमाणात ब त्यांच्यावर दबाव आहे की आंदोलन करायचं म्हणलं तर कुठं करायचं, जागा इथली निवडा, जागा तिथली निवडा. आणि भारतीय जनता पार्टीनं ठरवलं आहे की नागरिकांचे, त्यांनी सगळ्यांचे आवाज दाबायचं ठरवलेलं आहे, बोलू नाही द्यायचं ठरवलेलं आहे. तर आम आदमी पार्टी या विषयावर शांत बसणार नाही, या विषयाला प्रकर्षानं मांडणार आणि जोपर्यंत त्याला अटक होत नाही, कारवाई होत नाही आणि जोपर्यंत देवेंद्र फडणवीस स्वतः राजीनामा देत नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
काय आहे, आज जी परिस्थिती उल उल्हासनगरला निर्माण झालेली आहे, म्हणजे सत्ताधारी आहे, सत्ताधारी भाजपचा आमदार दुसऱ्या सत्ताधारी पक्षाचा जो शिंदे गटाचा जो एक माणूस आहे, ज्याचा पदाधिकारी आहे महेश गायकवाड, याच्यावरती, आणि ते सुद्धा पोलीस चौकीमध्ये गोळीबार होतो. हे गोळीबार होतो ही लज्जास्पद घटना आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची लज्जास्पद घटना यापूर्वी घडलेली नव्हती. आपण ऐकत आलो की यू पीमध्ये असाच गुंडाराज आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ते मॉडेल फडणवीस, शिंदे आणि पवार हे तिघं मिळून आणतायत असा आमचा प्रश्न आहे. याचं कारण असं की फक्त आज उल्हासनगरमध्ये नाही, पुण्यामध्ये सुद्धा एका गुंडाच्या जरी हत्या झाल्यानंतर शिवसेनेचे आणि भाजपचे हे जे आम नेते आहेत हे भेटायला जातात. त्याचबरोबर आपल्याला असं असं लक्षात येते की पुण्यामध्ये सुद्धा ही गुंडा राज आहे. त्यांचे जे लोक आहेत गुंड, त्यांना तुम्ही पदाधिकारी नेमता. या पद्धतीचं संगनमत या शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारबरोबरचं दिसतं आहे. याच्यामध्ये असंच एवढं दिसतं आहे की यांच्याकडे सात आठ महिने शिल्लक आहेत, याच्यामध्ये जेवढा पैसा मिळवता येईल जमिनीच्या मार्गातनं कुठल्याही याच्यामध्ये जे काही पैसे मिळवता येईल त्या पद्धतीचे पैसे मिळवण्याचं धोरण हे यांचं दिसतं आहे. आणि त्यामुळे एका अर्थाने सगळीकडे हा नुसता दोन व्यक्तींमधला वाद नसून या पद्धतीचं एक कारस्थान, या पूर्ण हे जे आमदार आहेत यांच्यामध्ये पूर्णपणे गँग आहे, या गँगमधलं हे वॉर आहे आणि एका अर्थाने शिंदे आणि फडणवीस यांच्यातलं वॉर आहे. आज शिंदेंचा जो माणूस आहे तो म्हणतो की शिंदेंना पैसे दिलेले आहेत, सॉरी गणे जे आमदार आहेत ते असं म्हणतात की मी शिंदेंना कोट्यवधी रुपये दिलेले आहेत, आज त्यांना ईडी लावणार का? हा आरोप हा प्रत्यक्ष केल्यानंतर ईडी लावली जात नाही. हे सगळे यांचे क्लीन चिट मिळालेले सगळे लोक आहेत जे पूर्णपणे भ्रष्टाचारी आहेत आणि गुंड आहे. यामुळे भाजपचा खरा चेहरा समोर आला आहे आणि त्यामुळे आम्ही ही मागणी करतोय की फडणवीस यांनी तातडीने राजीनामा द्यायला पाहिजे.
या सर्वांमध्ये आपण शरद पवारांचं देखील नाव उल्लेख केलं तर.
मी अजित पवारांचं नाव घेतलं. अजित पवारांचा पुत्र इथं पुण्यामध्ये एका गुंडाचा खून झाला, त्याच्यातला जो आरोपी आहे त्याच्या घरी भेटायला जातात, जो गुंड आहे त्याच्या घरी शिवसेना आपला राणे भेटायला जातात.
अच्छा.
हे काय आहे? पुण्यासारख्या शहरामध्ये ही परिस्थिती आहे, उल्हासनगरमध्ये ही परिस्थिती आहे, पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती निर्माण केली जाते आहे.